नवतेजाने मने उजळली, घडली ऐसी किमया.
लख लख चंदेरी चंद्राची प्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. लख लख चंदेरी चंद्राची प्यारी दुनिया.
प्रभात आली, प्रभात झाली, जगती गाजा वाजा. बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा.
चित्र म्हणावा, फिल्म, सिनेमा, पिक्चर, मूव्ही काही म्हणा,
आनंदाचा स्रोत असे हा संस्कृतीच्या पाऊल खुणा.
घटका भरची करमणूक वा दोन घडीचा विरंगुळा.
बघता बघता व्यापून जातो देह भान मुचे सगळा.
रडणाऱ्याचे अश्रू पुसतो, लकेर देतो हास्याची, पराभूताला चाहूल देतो भविष्यातल्या भाग्याची.
आयुष्याच्या क्षणाक्षणाशी बांधत से रेशीम नाते, आठवणींना असा बिलगतो कंठाशी दाटून येते. जीवाशिवाशी नाळ जोडती, लावून जाती माया.
लख लख चंदेरी चंद्राची प्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया. लख लख चंदेरी चंद्राची प्यारी दुनिया. हातान आम्हा कुणी थांबवा, आम्ही घेतला श्वास नवा, पाठीवरती थाप हवी, बस धीर हवा, आधार हवा.
सात समुद्रा पार मराठी चित्रध्वजा आम्ही नेऊ,
उच्च प्रतीच्या कलागुणांचे नजराणे आम्ही देऊ.
रसिक जनांचे जीवन सारे आनंदाने पूर्ण भरू.
भव्य दिव्य दृक श्राव्य कलेचे सर्वार्थाने चीज करू.
नव्या चित्रसृष्टीचे ऐका पडघम चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे गिरगावमधील जी गुढीपाडव्यानिमित्तची शोभायात्रा होती ती तुम्ही आत्ता पाहिली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा, मजेत राहा. बाकी सर्व देवाक काळजी.